मास्क नाही, मास्क.
4 तारखेला एक बाबूपेठ चौकामध्ये एक जण मोटरसायकलवरून फिर्यादी हा मोटरसायकलने जात होता. त्याला साहिल कुमार सिंग आणि रोहित कोमटी या दोघांनी अडवलं आणि त्याचा मोबाईल हिसकून घेतला आणि त्याला मारलं. याच्यावरून आपण गुन्हा नोंद केलेला आहे आणि आरोपींकडून रेडमी कंपनीचा मोबाईल 16,000चा आणि पल्सर गाडी 50,000 रुपयाची असं 66,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये आता तपास सुरू आहे आणि आणखी काही जर यांनी केलेलं असेल, निष्पन्न केलेलं असेल तर त्याबाबत योग्य तो तपास करण्यात येईल.